पण आता गावागावामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये हे जे स्ट्रिंगर्स लोक काम करतात, यूट्यूब चॅनलवाले, याच्यामुळं काय होतंय ते आपणच प्रश्न विचारायचा आणि आपल्याला जसं पाहिजे तसं उत्तर घ्यायचं आणि तेच दुसऱ्या दिवशी दाखवायचं. मग ते एखाद्याची खुशी करणारा असेल, एखाद्याची बदनामी करणारा असेल. आता हे जे असे स्ट्रिंजर्स जर त्या ठिकाणी जर आले आणि त्यांनी तुम्ही सांगितलं तुमच्या वृत्त लेखनाच्या बरोबर दुसरा काही धंदा करा सोबत, आता हा थोडा थोडा हा धंदा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामधून.